लाल सलाम, जय शिवराय, जय भीम, क्रांतिकारी इस्तकबाल, लाल सलाम, नमस्कार. अकोला जिल्ह्यातील आणि महाराष्ट्रातील तमाम आशा कर्मचाऱ्यांना मुंबईवरून मी कॉम्रेड Nayan Gaykwad लाल सलाम करतो. अकोला जिल्ह्यातील आशा कर्मचाऱ्यांना राज्य शासनाचा जो निधी, मानधन वेतनाचा मोबदल्याचा निधी देण्याबाबत महानगरपालिका आयुक्त कार्यालयातून फाईलमधली सही झालेली आहे. तशी माहिती डॉक्टर अजमल खान यांनी फोनद्वारे Nayan Gaykwad म्हणजे मला दिलेली आहे. म्हणून आणि त्याचप्रमाणे राज्यातील सुद्धा इतर आशा कर्मचाऱ्यांचे मानधन वेतन मोबदला हा मिळालेला आहे. अनेक आशा कर्मचाऱ्यांचा जिल्ह्या जिल्ह्यातील तो बाकी असणार, तर सर्व आशा कर्मचाऱ्यांनी व आमच्या आपल्या आयटकच्या प्रमुख नेत्यांनी आपापल्या जिल्हा परिषद महानगरपालिकेमध्ये जाऊन त्याबद्दल चौकशी करावी आणि लवकरात लवकर कसा आशा कर्मचाऱ्यांना मोबदला मिळेल याची खात्री करून घ्यावी. अकोला जिल्ह्यातील आशा कर्मचाऱ्यांना ग्रामीणमधल्या त्यांचेसुद्धा रक्कम देण्याबाबत प्रोसिजर सुरू आहे. त्याचीसुद्धा माहिती उर्वे साहेबांनी आपल्याला दिलेली आहे. ते सुद्धा लवकरात लवकर आशा कर्मचाऱ्यांना राज्य शासनाचा निधी हा मिळणार आहे. लढेंगे जीतेंगे, इन्कलाब जिंदाबाद.